नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जातीची जनावरे वाहतूक करून कतलीकरिता घेऊन जाण्याचे प्रमाण वाढत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक यांनी आदेशित करून त्यात प्रतिबंध करण्याबाबत सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख श्री शंकर शेळके यांनी गोवंश कारवाईकरिता पथक गठीत केले. या पथकाने गोपनीय बातमीदारांकडून माहिती घेऊन आज दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीतील कागजीपुरा व मोमीनपुरा भागात नाकाबंदी करून गोवंश जनावरे कतलीकरिता घेऊन येणारा दोन चारचाकी मालवाहू वाहने पकडून त्यामध्ये 25 गोवंश जातीची जनावरे किंमत अंदाजे 5,04,000 रुपये तसेच गोवंश वाहतुकीकरता वापरण्यात आलेली दोन चारचाकी मालवाहू वाहन किंमत अंदाजे 14 लाख रुपये असा एकूण 19,04,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपी नामे मोहम्मद सुफियान मोहम्मद नासिर वय 21 वर्ष, खडकपुरा, जुनी वस्ती, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यास पुढील तपासकामी पोलीस स्टेशन रामदासपेठ यांच्या ताब्यात घेण्यात आले. तसेच नमूद गोवंश यांना पुढील संगोपनाकरिता आदर्श गोशाळा मेसपूर अकोला येथे ठेवण्यात आले आहे. 2024 या चालू वर्षी 40 दिवसात एकूण 14 गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 59 गोवंशांना जीवनदान देण्यात आले आहे. त्याचबरोबर अंदाजे किंमत 35,88,130 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 2023मध्ये एकूण 219 गुन्हे दाखल करण्यात आले असून 637 गोवंश जनावरांना जीवनदान देण्यात येऊन 3,02,38,415 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यापुढे सुद्धा वरिष्ठांच्या आदेशाने गोवंश जनावरे कतलीकरिता आणणाऱ्या टोळीवर कठोर कारवाई करण्यात येईल. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस अंमलदार दशरथ बोरकर, फिरोज खान, प्रमोद डोईफोडे, भास्कर धोत्रे, गोकुल चव्हाण, रवी खंडारे, अब्दुल माजिद, सुलतान पठाण, खुशाल नेमाडे, अविनाश पाचपोर, महेंद्र मडिये, शेख वसीमुद्दीन, एजाज अहमद, लीलाधर खंडारे, मोहम्मद आमिर, अमोल दिपके, स्वप्नील खेडकर यांनी केली.